नांदेडच्या नायगावमध्ये आणि त्या त्या विभागाच्या अव्वल कारकुनांनी दस्तऐवजांची बारकाईने पडताळणी न करता मागील एक वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जन्ममृत्यूच्या नोंदींचे बोगस आणि चुकीचे पारे, आहे या सर्व प्रकरणाची समिती गठीत करून चौकशी अंती तहसीलदार संबंधित अव्वल कारखून यांच्यावर गुन्हे नोंदवण्यात यावे अशी मागणी अॅडव्होकेट अविनाश निलंगेकर यांनी बिलोलींच्या उपविभागीय अधिकाऱ्यांकडे केली आहे नायगाव तहसील जे काही जन्म मृत्यूच्या कारवाया त्या ठिकाणी दाखल करण्यात आलेल्या होत्या त्या अनुषंगाने मी पण वकील म्हणून काही कारवाई त्या ठिकाणी अर्ज दाखल केलेले होते आणि ज्या पक्षकारांचे मी अर्ज दाखल केले होते त्या के पक्षकारांचे आदेश लवकर मिळाले नाही म्हणून संबंधित पक्षकार जेव्हा माझ्याकडे आले आणि दुसऱ्यांचे उदाहरणं देऊन त्यांचं लगेच पंधरा दिवसात झालं आठ दिवसात झालं चार दिवसात झालं आपलं कसं होत नाही असे मला म्हणाले असतात मी संबंधित कार्यालयामध्ये माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच व भारतीय साक्षी अधिनियम दोन हजार तेवीस नुसार अर्ज दाखल केले आणि त्यानुसार माहिती मागितली पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला अत्यंत विलंबाने त्या अर्जावर अपील नोटीस झाल्यानंतर दोन जून दोन हजार पंचवीस रोजी हो मला त्या ठिकाणी माहिती देण्यात आली त्या, त्या, त्या माहितीच्या अनुषंगाने जे काही अर्ज मी पडताळणी केले मला एकूण दोनशे एकोणसाठ अर्ज त्या ठिकाणी दाखवण्यात आले परंतु प्रत्यक्षात बरेच अर्ज त्या ठिकाणी आलेले होते ते जाणीवपूर्वक अवैधपणे कुठलेही निकष न पाळता नियम न पाळता जे काही अर्ज कारवाई करण्यात आलेले आहेत ते अर्ज जाणीवपूर्वक माझ्याकडे माझ्यापासून दाखवण्यात आलेले आहेत परंतु असत्य हे लंगड्या प्राण्यासारखं असते असं म्हणतात त्याप्रमाणे ते जास्त वेळ टिकत नाही जे काही मला माहिती प्राप्त झाली त्याच्यामध्ये बरेचसे सबळ पुरावे असे मला सापडलेले आहेत की जन्म मृत्यू अधिनियम कलम तेरा तीन जे काही सांगते त्या कलमालाच त्यांनी डाब्यावर बसवलेला आहे त्या कलमाला पाळलेलं नाही ते कलम असं सांगते की जी पी घटना जन्माची असेल मृत्यूची असेल तुमच्या अधिकार सत्रामधील मधील जर असेल तरच तुम्हाला आदेश त्या ठिकाणी करता येते आणि दुसरी महत्वाची गोष्ट संबंधित अर्जाच्या आणि दस्तावेजाच्या अचुकतीची पडताळणी केली असतात जन्माच्या के किंवा बाबतीत तेव्हाच तुम्हाला त्या ठिकाणी आदेश इश्यू करता येतो परंतु ह्या ठिकाणी असं नायगाव तहसील अंतर्गत झालेलं नाही ज्यांनी कोणी पण त्या ठिकाणी लाच देऊ केली त्यांचे कुठलेही निकष न पाळता कसलेही दस्तावेज न पाहता अर्जाच्या मजकूर वेगळाच सांगतो शपथपत्र वेगळंच दस्तावेज वेगळेच पूर्ण बनावट दस्तावेज अशा पद्धतीची काही कारवाया त्या ठिकाणी आदेश त्या अर्जावर झालेले आहेत आणि बरेच अर्ज जे काही मृत्यूचे आहेत तो व्यक्ती अस्तित्वात आहे परंतु घरातून निघून गेलेला आहे अशा लोकांचे पण मृत्यू प्रमाणपत्र त्या ठिकाणी इश्यू करण्यात आलेले आहेत हे म्हणजे पूर्णतः अधिकारांचा गैरवापर करणं झालं मनमानी कारभार झाला नियमो कायदे निकष यांना न पाहणे झालं त्या सर्व बाबीबद्दल मी सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी हो माननीय उपविभागीय अधिकारी बिलोली यांच्याकडे तक्रार त्या ठिकाणी दाखल केलेली आहे आणि त्यांच्या निदर्शनास भारताची परीक्षा शितावून म्हणतात असं एक उदाहरण देऊन पूर्ण निदर्शनास आणून दिलेलं आहे अवतर तर पूर्ण दस्तावेज पण वेळ प्रसंगी मी त्या ठिकाणी द्यायला तयार आहे देणार आहे सगळ पुरावे पूर्ण माझ्या आहे तानाजी शेळगावकर स्टार महाराष्ट्र न्यूज नांदेड